नमस्कार मित्रांनो, मी उद्धव ढवळे. मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांसाठी त्यांचा असणारा श्वास, त्यांच्यासाठी असणारी संजीवनी आणि त्यांच्यासाठी असणारी लाईफलाईन म्हणजे खात्यांतर्गत फौजदार होण्याची परीक्षा की त्याचा जी आर आज आलेला आहे. पूर्ण महाराष्ट्र पोलिसांसाठी एक अतिशय गोड बातमी आहे आणि आता इथून पुढे महाराष्ट्र पोलीसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल झालेला असणारा आपला विद्यार्थी असेल किंवा त्या ठिकाणी काही चार वर्षाची सेवा पूर्ण केलेला असो, तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा खात्यांतर्गत काम करत असताना फौजदार होण्याचं स्वप्न साकारता येणार आहे. दोन हजार एकवीसला जो काही जी आर आला, कायमची परीक्षा बंद झाली, त्यानंतर विद्यार्थ्यांच्यामध्ये अचानक वज्रघात पडला की हा आता आपण खरंच खात्यांतर्गत फौजदार होऊ शकतो का, आणि सरळ डायरेक्ट एम पी सीची तयारी करावी तर त्या ठिकाणी चार चार पाच पाच लाख विद्यार्थी पी एस आयचा फॉर्म भरतात, तिथं आपलं कॉम्पिटिशन खूप टफ असेल. ह्या साऱ्या भीतीने हा विद्यार्थी एक प्रकारे चिंतेत होता आणि आज खरंच त्यांची आज चिंता कायमची मिटलेली आहे आणि त्यांना खात्यांतर्गत इतर विभागासारखेच आता पोलीस दलासुद्धा खात्यांतर्गत फौजदार होता येणार आहे, परीक्षा देता येणार आहे आणि आपल्याला पोलीस दलाला कार्यक्षम असे फौजदारसुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, हा जी आर येण्यासाठी गेली चार साडेचार वर्षापासून आपला पोलीस दलातील विद्यार्थी काय कायम प्रयत्न करत होता, परंतु त्या प्रयत्नाला काय यश मिळत नव्हतं. पण खरं ह्या जी आरला यश मिळालं असेल तर गेल्या साडेतीन चार महिन्यामध्येच ह्या जी आरला यश मिळालं. तर कसं मिळालं हे सांगणं माझं कर्तव्य आहे. मला व्हिडिओ बनवणं का उचित वाटतं, कारण आपल्याला प्रत्येक टप्प्यात कोण कोण उपयोगी पडलं, कोणी कोणी मदत केली, त्यांचं कृतज्ञ कृतज्ञ आपल्याला व्यक्त करणं गरजेचं आहे, त्यांचा आपल्याला आभार व्यक्त करणं गरजेचं आहे. एक साधा सिंगल मेसेज करून आपण त्यांचा आभार व्यक्त करू शकतो, एक साधा कॉल करून आपण त्यांचा आभार व्यक्त करू शकतो, किंवा आपल्याला जिथं दिसेल, जिथं त्यांना भेटता येईल त्या ठिकाणी आपल्याला त्यांचा आभार व्यक्त करता येणार आहे. कारण मित्रांनो, ही सगळी प्रक्रिया होत असताना आपल्या काही विद्यार्थ्यांनी अगदी दि दिवस रात्र एक केलेला आहे, आपल्या घरच्या फॅमिलीचा वेळ ॲडजस्ट केलेला आहे, आपल्या ड्युट्यांचा वेळ ॲडजस्ट केलेला आहे. कारण महाराष्ट्र पोलीस म्हणजे काय, आपला एक साधा विद्यार्थी नाही की चोवीस तास अभ्यासिकेत बसणारा. त्या बिचाराला त्याचे बारा तास ड्युटी करायची, त्यानंतर नाईट केलेली असेल तर तो डेला तिथं जाऊन पाठपुरावा करायचा, डे केलेला असेल तर कुठंतरी एखाद्या ठिकाणी एक्स्ट्रा ड्युटी करून तो तिथं ॲडजस्टमेंट करून जायचा. मित्रांनो, ह्या विद्यार्थ्यांचं सुद्धा आपल्याला आभार मानायला हवं, कारण मला अनुभव आहे गेल्या आठ ते दहा वर्ष मी विद्यार्थी चळवळीत काम करत असताना माझे स्वतःचे सुद्धा तीन तीन चार चार रिझल्ट अगदी अंतिम मार्क म्हणजे अंतिम निकाल माझे दोन दोन तीन तीन मार्कने गेलेले आहे. त्याचंही कारण असंच आहे की ज्यावेळेस काहीतरी प्रक्रिया एखादी खोळंबलेली असेल आणि त्या ठिकाणी आपण स्वतः पाठपुरावा करायला जात असू तर आपला कुठंतरी अभ्यास कमी राहतो. अगदी माझं बावीसचं घ्या, एकोणीसचं घ्या की ट्रान्सजेंडरचा विषय आल्यानंतर कुठंतरी निकाल अडकलेले आहेत, त्यासाठी आम्ही पाठपुरावा करायला जायचो आणि मग आमचा कुठंतरी अभ्यास कमी थोडाफार पडायचा आणि इतर विद्यार्थी मात्र अभ्यास करतच राहतात. आणि हे शेवटी कॉम्पिटिशन आहे आणि जे पळतात फायनली तेच कुठंतरी निकालातून गळतात, हे कुठंतरी पाहायला भेटतं. म्हणून आज हे विद्यार्थी स्वतःचा अभ्यास सोडून प्रत्येक टप्प्यावर मंत्रालयात असो किंवा मंत्री महोदय असो किंवा एखादे अधिकारी असो, यांना भेटण्याचा प्रयत्न करत राहिले, आपला विषय मांडत राहिले, अशा विद्यार्थ्यांचे सुद्धा तुम्हाला आभार मानायचे. मी त्या साऱ्या विद्यार्थ्यांचे सुद्धा या ठिकाणी नाव घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या ह्या जी आरची जी आरसाठी खरं तर आपला प्रस्ताव दाखल होण्यापासून किंवा त्याचा जी आर फ्लॅश होण्यापर्यंत खरी सुरुवात आपली एप्रिल महिन्यापासून झाली असेल, कारण ऑलरेडी या ठिकाणी दोन हजार एकवीसलाच परीक्षा बंद झाले असल्यामुळे सर आता ती काही परत चालू करावी ह्या अनुकूलतेत मला नव्हतं वाटत की कोणी तयार होईल लवकर, कारण अनु अशी अजिबात अनुकूलता दिसत नव्हती. कारण दोन वर्षात लगेच बदल करणे, तीन वर्षात लगेच बदल करणे आपल्यालाही माहिती आहे, ह्या प्रोसेसला तीन तीन चार चार पाच पाच महिने जातात आणि मग अधिकाऱ्यांनी तेच कामं करत राहायचे का? सरकार बदललं, निर्णय बदलला, मग अधिकाऱ्यांनी तेच कामं करत राहायचं का? ह्या साऱ्या गोष्टी आपल्याला अनुकूल अजिबात नव्हत्या. एप्रिलमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी माजी मंत्री बच्चू कडू साहेबांना भेटले आणि योगायोगाने बच्चू कडू साहेबांची माननीय मुख्यमंत्री महोदय असेल, उपमुख्य दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय असेल आणि आपल्या राज्याचे इतर सचिव लोक, मग त्यामध्ये मुख्य सचिव असेल, ए सी एस असेल, आपले त्याचबरोबर मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव असेल, यांच्याशी बैठक ठरलेली असताना आपल्या विद्यार्थ्यांनी हा विषय माजी मंत्री बच्चू कडू साहेबांपुढे सर्वप्रथम मांडला आणि बच्चू कडू साहेबांनी त्याची दखल लगेच घेतली आणि राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री जे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही विषय तो पटला गेला आणि त्यांनाही आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांपाशी विद्यार्थ्यांचा विषय आल्यानंतर ते तात्काळ दखल घेतात आणि त्यावर ते लगेच तोडगा काढतात, मार्ग काढतात. त्यानंतर मग त्याच वेळी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लगेच आदेश दिला आणि प्रस्ताव जो काय आहे तो पुटअप करायला लावला आणि त्यानंतरची कार्यवाही आपली तात्काळ चालू झाली. त्याचबरोबर आदरणीय माजी मंत्री बच्चू कडू साहेबांनी गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब असतील, त्याचबरोबर राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव असतील, त्यांच्याशी विद्यार्थ्यांची बैठक लावण्याचा प्रयत्न केला आणि त्या बैठकीतून सुद्धा सगळं वातावरण आपल्याला अनुकूल होत गेलं. आणि याचबरोबर खरं तर श्रेय राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री या सर्वांना जातच, शिवाय आपले विद्यार्थी असेल आणि माजी मंत्री बच्चू कडू साहेब, प्रत्येक पाठपुराव्यात हे काय एकट्या दुकट्याचं मित्रांनो प्रयत्न नव्हता, यामध्ये सामूहिक प्रयत्न होता. म्हणून कुठंतरी आज महाराष्ट्र राज्य पोलिसांसाठी एक कुठंतरी आपल्याला एक संजीवनी म्हणा, जीवनजाय जीवनवाहिनी म्हणा की ती खात्यांतर्गत परीक्षा चालू झालेली दिसते. म्हणून मी ज्या ज्या व्यक्तींचा उल्लेख घेण्याचा प्रयत्न करेल त्या त्या व्यक्तींचा आपल्याला खरं आभार मानायला हवं. मुख्यमंत्री कार्यालयाचं सुद्धा तुम्हाला सी एम ओ ऑफिसला सुद्धा मेल करणं गरजेचं आहे, कारण मुख्यमंत्री महोदयांनी हा विषय मनावर नसता घेतला तर कदाचित हा विषय लांब लांबवणीवर पडला असता. मुख्यमंत्री महोदयांचाही तुम्ही आभार मानू शकता त्यांना मेल करून, त्याचबरोबर गृहराज्यमंत्री महोदयांचाही मेल करून, मुख्यमंत्री कार्यालयाचे सी एम ओचाही मेल करून किंवा नंबर असेल तर एस एम एस करून आभार मानणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे काय अधिकारी आपल्याला प्रत्येक टप्प्यात उपयोगी पडले, मग साधे कक्षाधिकारी असतील, मग ते जुने असतील, नवीन असतील, जॉईंट सेक्रेटरी असतील, डेप्युटी सेक्रेटरी असतील, जे कोणी अधिकारी आपल्याला प्रत्येक टप्प्यात मदत करत गेले त्या प्रत्येक अधिकाऱ्याचे आपण खरं तर आभार मानायला हवं. शिवाय बच्चू कडू साहेबांना ज्या वे ज्यावेळी विद्यार्थी भेटले त्या त्या वेळेचे ते काही फोटोज आहेत पुण्यात, मुंबईत वगैरे जे काही विद्यार्थी भेटायचे प्रत्येक टप्प्यावर आपला विषय सांगत चालायचे आणि बच्चू कडू साहेब तसे तसे त्या अधिकाऱ्यांशी मिटिंग लावायचे विद्यार्थ्यांचे किंवा फोनवर बोलणं करायचे, इव्हन मॅसेज करायचे. आदरणीय बच्चू कडू साहेबांचे साधारणपणे चाळीसपेक्षा जास्त तरी कॉल ह्या अधिकाऱ्यांना प्रत्येक टप्प्यावर गेले. या शेव शेवटच्या अधिकाऱ्याला मी का कॉल करायचा असं कधीही त्यांनी मनात आणलं नाही. विद्यार्थ्यांचा विषय महत्त्वाचा असल्यामुळे त्यांनी टप्प्यातील प्रत्येक अधिकाऱ्याला ते कॉल करत गेले. शिवाय योगेशजी कदम साहेब यांचं सुद्धा प्रत्येक टप्प्यावर लक्ष असायचं, स्वतः ते निर्देश द्यायचे, सूचना द्यायचे. इव्हन ते मुख्यमंत्री महोदयांना त्यांचं सुद्धा त्यांनी पत्र दिलं होतं की बाबा ही परीक्षा चालू होणं का गरजेचं आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना दाखवून देण्यात ते यशस्वी झाले की जर पोलीस दलातील अनुभव असलेला जर विद्यार्थी जर पुढे जाऊन फौजदार झाला तर तो निश्चितपणे शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या किती सक्षम असू शकतो आणि तो आज शिपाई दलाचा आणि अधिकारी वर्गाचा खरंच मुख्य दुवा आहे आणि त्याची खरंच गरज आहे. कारण मुंबईसारख्या शहरात जर आपण पाहिलं, ॲक्च्युली हे शहरी गृहराज्यमंत्री आहेत, त्यांना त्या गोष्टीचे गांभीर्यता आहे की मुंबईसारख्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पी एस आयच्या खाली सगळ्यात म्हणजे पी एस ओ असेल तो पी एस आय दर्जाचाच अधिकारी त्या ठिकाणी बसतो. म्हणजे गुन्हा घेण्यापासून तर फार तपास करण्यापर्यंत, कोर्टात हजर म्हणजे आरोपीला हजर करणे असो, चार्जशीट दाखल करणे असो, ह्या साऱ्या गोष्टी किमान पी एस आयला त्या ठिकाणी कराव्या लागतात. ह्या साऱ्या गोष्टींचं त्यांना ते महत्त्व लक्षात आलेलं होतंच आणि हेच महत्त्व ते मुख्यमंत्री महोदयांसमोर मांडू शकले. आणि मित्रांनो, आज खरं तर योगेशजी कदम सर असतील, त्यांचा स्टाफ असेल, माजी मंत्री बच्चू कडू साहेब असतील, मुख्यमंत्री कार्यालय असेल, त्यांचा स्टाफ असेल आणि सोबतच मुख्यमंत्री महोदय असेल, एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महोदय असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या प्रत्येकांना हा विषय आपला माहिती होता आणि त्यांनी प्रत्येकाने आपल्याला ह्या विषयात अनुकूलता दर्शवली. त्यामुळे हा आपल्या विषयात जिथं दिसन तिथं आपल्या महाराष्ट्र पोलिसांकडून त्यांचं आभार व्यक्त केलं पाहिजे, त्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे, त्यांना एक सिंगल मेसेज करून सुद्धा त्याचं ऋण व्यक्त केलं पाहिजे. भले की हे व्यक्ती काय छोटे नाही आहेत, यांना भेटणं तेवढं शक्य नाही आहे, परंतु आपल्या पोलीस दलातील विद्यार्थ्यांना त्यांच्या मेलवर मेल करता येऊ शकतो किंवा त्यांना एक साधं आपलं सा सामूहिक स्वरूपात एखादं निवेदन देऊन आभारही व्यक्त करता येऊ शकतो. योगेशजी कदम साहेबांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सांगितलं होतं, ज्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना स्वतः पत्र दिलं होतं की आपल्याला परीक्षा चालू करावी लागेल, त्यावेळी सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी सांगितलं होतं की की आपण परीक्षा लवकर चालू करणार आहोत. आणि मित्रांनो, हे सारे विद्यार्थी असतील, त्यात राहुल चव्हाण सर असतील, राहुल काळे सर असतील, या विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप सारी मदत प्रत्येक टप्प्यावर करत गेले. कोणतीही गोष्ट मुख्यमंत्र्यांचा जरी आदेश असला तरी तो लगेच मार्गी लागतो असंही नाही, प्रत्येक टप्प्यावर पाठपुरावा आवश्यक असतो आणि तो पाठपुरावा आपले हे विद्यार्थी करत गेले. ॲक्च्युली खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे नावं घेणं मला या ठिकाणी शक्य नाही आहे, परंतु माझ्याकडं म्हणजे जसं की आपण आभार मानायचं जर ठरलं तर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माजी मंत्री बच्चू कडू साहेब असतील, गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब असेल, मुख्यमंत्री कार्यालय असेल, गृहविभाग असेल, गृहविभागातील कक्षक अधिकारी म्हणजे डेस्क ऑफिसर असेल, त्याचबरोबर जॉईंट सेक्रेटरी सर असतील, आता नवीन आलेले डेप्युटी सेक्रेटरी असतील, त्याचबरोबर प्रिन्सिपल सेक्रेटरी मॅम असतील आणि A C S additional chief secretary असतील आणि सी एम ओचे जे काही सचिव असतील त्या सर्वांचा आभार आपण प्राधान्याने मानलं पाहिजे. शिवाय आपले जे काही महाराष्ट्र कोर कमिटीचे मेंबर असतील, विशेष म्हणजे ह्या प्रत्येक पाठपुराव्यात मी एक नाव विशेष प्राधान्याने घेईन की ह्या प्रत्येक पाठपुराव्यात आपल्याला बच्चू कडू साहेबांकडे जे कार्यरत आहे किंवा M P S C student rights असोसिएशनचे जे महेश बडे सर आहेत, त्या महेश बडे सरांनी प्रत्येक टप्प्यात हा विद्यार्थ्यांच्या विषयाला मदत केलेली आहे. पाठपुराव्यासाठी त्यांनी सुद्धा अधिकाऱ्यांशी बैठकी केलेल्या आहेत, त्यांच्यासुद्धा महेश बडे सरांचं सुद्धा आपल्याला आभार मानणं तितकंच गरजेचं आहे. विद्यार्थ्यांचे गेली पंधरा वर्ष झालं ते विद्यार्थ्यांच्या प्रत्येक प्रश्न स्वतःचं करिअर सोडून विद्यार्थ्यांच्या प्रत्येक प्रश्नात ते आतापर्यंत पाठपुरावा करत गेलेले आहेत. माजी मंत्री बच्चू कडू साहेबांनी फक्त आज पहिल्यांदाच विद्यार्थ्यांचा प्रश्न घेतलाय तर अजिबात नाही. मा एम पी सीमध्ये होणारे जे काही आपल्याला दिसायचे, समजा महापरीक्षा पोर्टलच्या अनुषंगाने जे काही गैरव्यवहार होताना दिसले त्यावेळेस सर्वप्रथम रस्त्यावर उतरणारी व्यक्ती आहे आणि महापरीक्षा पोर्टल बंद करून सर्व परीक्षा एम पी सीकडे देण्याबाबतची पहिली मागणी करणं असेल आणि त्या मागणीला यशसुद्धा प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर पेपर फुटीविरोधात कायदा आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये त्यांनी लढा उभारला आणि त्या अनुषंगाने त्याला यश सुद्धा आलं, पेपर फुटी विरोधातल्या कायद्याला सुद्धा यश आलं. खूप सारे विषय त्यांच्या माध्यमातून साधी एखादी परीक्षा जरी परीक्षा प्रक्रिया जरी अडकली आणि अडकल्यानंतर कुठं गरज पडेल तर विद्यार्थी साधा मेसेज करेल, भेटेल आणि ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे. हा आवर्जून रोहित जाधव असन, विलास घुगे असन, समाधान सानप असन, राम खेडकर असन, श्रावण धाडगे असन, कृष्णा सांगळे असन, योगेश क्षीरसागर असन, गणेश लोंढे असेल, त्याचबरोबर सगळे दीपक शिंदे असन, दादा कसबे असन, राहुल काळे असतील, राहुल चव्हाण असतील, मयप्पा बंडकर असन, सतीश पालवे असन, विशाल देशमुख असन, राजू बोराडे असन, भाग्येश कुंभार असन, बाबासाहेब धायतडक असन, मंत्रालय स्टाफ तुकाराम धायतडक असन, दीपक थोरात, अविनाश मोरे या सर्व महाराष्ट्र कोर कमिटीच्या लोकांनी या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा केला. मित्रांनो, सांगायचं झालं तर हा रोहित जाधव हा प्रत्येक टप्प्यावर बिचारा त्याची ड्युटी ॲडजस्ट करून त्या ठिकाणी जायचा प्रयत्न आणि एक दिवस अक्षरशः असं झालं की त्यांची आई रेल्वे स्टेशनला रोहित जाधवांची वाट पाहत होते, परंतु मंत्रालयात असताना आपल्या विषयाचा पाठपुरावा करत असताना आईला त्यांनी पुढे जायला सांगितलं आणि आईला जे मधलं स्टेशन उतरायचं होतं नवी मुंबईच्या आसपासचं, तर त्यांना ते डायरेक्ट गुजरातला गेले. म्हणजे आईला गुजरातला गेल्यानंतर पुन्हा रिटर्न ट्रेन पकडावं लागली. एवढे सारे प्रसंग ह्या मुलांवर घडलेले आहेत. कधी कधी मुलं ज्यावेळेस रजा टाकून सुट्टी टाकून जायचे पण चोवीस चोवीस तास किंवा रात्र रात्र व्हायची त्यांना घरी रिटर्न पोहोचायला. शिवाय त्याचबरोबर दिवसभर अन्न पाणी अशा गोष्टी नसायच्या, त्याकडे दुर्लक्ष व्हायचं. तर खरंच आज ह्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आभार मानायला हवं. मित्रांनो, मधल्या काळात आमच्या आईंचं निधन झालं आणि त्यावेळेस मी एक दोन आठवडे मला गावाकडं थांबावं लागलं. त्या दरम्यान एक बातमी व्हायरल झाली की डिपार्टमेंटल परीक्षा बंद झाली, कायमची बंद झाली, त्याला कोणत्या तरी हायकोर्टचा निर्णयाचा आधार घेण्यात आला आणि पेपरलाही बातमी आली. विद खूप सारे विद्यार्थी पेनिक झाले आणि मला कॉल करायला लागले, मेसेज करायला लागले. काही विद्यार्थ्यांना माहितीही नव्हतं की आमच्या आईंचं निधन झाले, तरीही त्या परिस्थितीत मला कॉल मेसेज येत होते. आणि ज्या वेळेस मी पुण्यामध्ये आलो आणि आल्यानंतर आदरणीय बच्चू कडू साहेब एक सांत्वनपर भेट घेण्यासाठी पुण्यात आलेले होते. त्याचबरोबर त्यांना मंजुळे साहेबांच्याही त्या ठिकाणी घरी जाणं होतं. अशा दरम्यान त्यांनी विषय काढला आणि विषय काढल्यानंतर मी साहेबांना सांगितलं की असा असा विषय होतो. त्यांनी लगेच तात्काळ तत्काळ त्यांनी गरज पडेल तिथं मुख्यमंत्री महोदय असेल, मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव असतील, त्यांच्याशी बोलणं केलं आणि बोलणं केल्यानंतर दोन ते तीन दिवसात आपल्या फाईलवर सही झाली. सही झाल्यानंतर त्या जी आर फ्लॅश होण्यासाठीची जी प्रक्रिया आहे त्याला दोन आठवड्याच्या वर कालावधी आवश्यक असतो मित्रांनो. कारण दरम्यानच्या काळात काय झालं, जी आर फ्लॅश होणार होता, ड्राफ्टिंग होणार होती, परंतु त्या ठिकाणचे अधिकारी बदलले गेले आणि आलेल्या नवीन अधिकाऱ्यांना ते प्रकरण समजून घेणं असतं, त्याला वेगवेगळे रेफरन्सेस जोडणं असतं, संदर्भ जोडणं असतं. अशा परिस्थितीत त्यांना काही त्रुट्या राहू नये या अनुषंगाने त्यावर त्यांना काम करायचं असतं, त्याचा ड्राफ्ट करून सबमिट करणं, त्याला अप्रुव्हल मिळवणं, ह्या प्रक्रियेत खूप सारे दिवस गेले. अन्यथा आपला जी आर लवकरच फ्लॅश झाला असता. पण असो, जी काही प्रक्रिया झाली, जी काही म्हणजे जो काही सविस्तर जी आर आहे तो मी टेलिग्रामला या ठिकाणी अपलोड केलेलाच आहे, त्याची लिंक मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि मित्रांनो, काहीही अडचण असली असे सामूहिक प्रयत्न केले तर आपण आपलं यश खेचून आणू शकतो. आपल्याला इथून पुढे सगळ्यांना एकत्रित राहणं गरजेचं आहे. ते म्हणजे आपली मागणीपत्र असेल, जाहिरात असेल, प्रक्रिया सुरळीत चालणं असेल, त्याचबरोबर ह्या लोकांनाही विसरता कामा नये. त्यात सरकारी पक्ष म्हणजे सरकारमधील असणारे आपले गृहराज्यमंत्री महोदय असतील किंवा माजी मंत्री महोदय असतील, जे कोणी असतील जे आपल्याला मदत करतायत त्यांना भे जिथं भेटता येईल तिथं भेटून आभार व्यक्त करा, एखादा सिंगल मेसेज करून आभार व्यक्त करा. कारण अशाही लोकांना तुमच्याकडून काही अपेक्षा नसते, फक्त एक विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागले हे त्याचं एक त्यांना वेगळं समाधान भेटतं आणि त्यांनाही वाटतं की आमचा प्रयत्न कुठं वाया गेलेला नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, काही अडचण असली, इथून पुढे आता अभ्यासाच्या बाबतीत अडचण असो किंवा कोणत्याही बाबतीत अडचण असो, तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा नंबर ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि आज सगळ्यांना पुढे येणाऱ्या परीक्षांसाठी, भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देईन. आणि जे कोणी चाळीशीच्या उंबरठ्यावर असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक शेवटची संधी आहे, त्यांनी सुद्धा ह्या जी आरचा निश्चितपणे फायदा घ्यावा आणि सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.